त्याच्या संदर्भात.
मराठा आरक्षणाबाबत राज ठाकरेंची भूमिका योग्य असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले. राज ठाकरेंच्या भूमिकेचं पहिल्यांदाच ठाकरे गटाकडून सहमती पाहायला मिळते. राज ठाकरे यांनी मनोज जरांगेंचं अभिनंदन करताना सर्व मागण्या मान्य झाल्या, आता फक्त मराठा आरक्षण कधी मिळणार हे एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, असं राज ठाकरे म्हणाले होते.
राज ठाकरेंचा जो प्रश्न आहे, ठीक आहे, योग्य आहे. सगळ्या मागण्या मान्य झाल्या, पण आरक्षण मिळालं का हे सांगा.
जालन्याच्या जामखेडमध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का लावल्याचा आरोप करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. राज्य शासनानं मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या, त्यामुळे या निर्णयाचा निषेध करत मुख्यमंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पुण्यामध्ये जरांगेंनी सुप्रीम कोर्टाचा अवमान केला, यासाठी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करा अशी मागणी करत सकल ओबीसी समाजानं आंदोलन केलं. सरकारनं नियमबाह्य GR तात्काळ रद्द करून राज्यातील बोगस सर्वेक्षण थांबवावं अशी देखील मागणी केली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मुंबईमध्ये आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे. राज्यातल्या लोकसभेच्या जागा वाटपावर या बैठकीत महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातल्या लोकसभेचं जागा वाटप हे जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे इतर जागांवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी सरकारनं आज 11:30 वाजता सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे आणि या बैठकीसाठी सर्व पक्षांच्या नेत्यांना निमंत्रण देण्यात आलंय. संसदेचं कामकाज सुरळीत चालवण्यासाठी विरोधकांशी या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि संसद भवन संकुलातील ग्रंथालय इमारतीमध्ये ही बैठक होणार आहे. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल 15 फेब्रुवारीला लागणार आहे. सुप्रीम कोर्टानंच विधानसभा अध्यक्षांना तसे निर्देश दिलेत. 15 फेब्रुवारीपर्यंत निकाल द्यावा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांना दिलेत. देशाच्या पक्षांतरबंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेनं टाकलेलं पुढचं पाऊल मानायचं का, अशा शब्दांमध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. अशानं लोकशाहीची हत्या होईल आणि देशात बेबंदशाही येईल असंही ठाकरेंनी म्हटलंय. पक्षांतरबंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकरांच्या निवडीवरून विरोधक आक्रमक झालेत. संजय राऊतांनी हा देशाच्या घटनेचा अपमान असल्याचं म्हटलंय, तर नाना पटोलेंनी ही लोकशाही मोडीत काढण्याचा प्रकार असल्याचं म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांची मुंबईतल्या ईडी कार्यालयामध्ये 8 तास चौकशी झाली. राजकीय दबावाखाली कारवाई सुरू असल्याचा आरोप वायकरांनी केला. 19 वर्षातील व्यवहारांची कागदपत्र आठवडाभरामध्ये कशी देणार असा सवाल करतानाच ईडीकडे वेळ मागितल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.